बेलाच्या झाडामध्ये देवी लक्ष्मीचाही वास असतो असं तुम्ही कधी ऐकलंय का? पौराणिक मान्यतेनुसार बेलाच्या झाडामध्ये केवळ भगवान शंकरच नव्हे तर माता लक्ष्मीचाही वास असतो. म्हणूनच श्रावण महिन्यात बेलाच्या झाडाची उपासना केल्यास एकाच वेळी शिवकृपा आणि लक्ष्मीकृपाही प्राप्त होते असं सांगितलं जातं. पण देवी लक्ष्मीला प्रसन्न करायचं असेल तर बेलाचं झाड फक्त पूजायलाच नको, तर त्यावर काही विशिष्ट उपायही करायला हवेत. कारण श्रावण महिना म्हणजे भक्ती, उपासना आणि देवपूजेचा महिना. या पवित्र महिन्यात काही झाडांना आणि त्यातील प्रत्येक पानालाही विशेष महत्त्व असतं. पण या सगळ्यात जे झाड सर्वश्रेष्ठ मानलं जातं ते म्हणजे बेलाचं झाड. मग श्रावण महिन्यात बेलाचे कोणते उपाय केल्यानं घरात लक्ष्मीचा वास कायम राहील? कोणत्या वेळी आणि कसे बेलाचे पान अर्पण केल्यास इच्छापूर्ती होईल? आणि याच बेलाच्या झाडाखाली बसून केलेला एक उपाय आपल्या आयुष्यात चमत्कार कसा घडवेल हेच आज आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. ज्यांना असं कायम वाटतं पैसा टिकत नाही, सतत कर्ज वाढतंय, कामामध्ये अडथळे येत आहेत आणि कोणतंही काम मनासारखं होत नाही, तर त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यात तुम्हाला मिळणार आहेत श्रावणात लक्ष्मीला प्रसन्न करण्याचे काही खास उपाय, तेही बेलाच्या झाडाच्या माध्यमातून. हिंदू पौराणिक कथेनुसार बेलवृक्ष हे अत्यंत पवित्र मानले जाते आणि त्यात माता लक्ष्मी तसेच भगवान शिव यांचा वास असतो अशी श्रद्धा आहे. विशेषतः श्रावण महिन्यात बेलाच्या झाडाची पूजा आणि बेलांचा उपयोग यांना विशेष महत्त्व आहे. बेलवृक्षाला श्रीवृक्ष म्हणूनही संबोधलं जातं, जे समृद्धी, सौभाग्य आणि पवित्रतेचं प्रतीक आहे. आता बेलवृक्षात लक्ष्मीचा वास कसा मानला जातो? तर बेलवृक्षाला हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानलं जातं. यामागे पौराणिक कथा आणि काही धार्मिक मान्यता आहेत. एका प्राचीन कथेनुसार माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरिविष्णू एकदा पृथ्वीवर भ्रमण करत होते. प्रवासात थकलेल्या लक्ष्मीनं बेलाच्या झाडाखाली विश्रांती घेतली. त्या झाडाच्या शांत आणि सात्विक वातावरणानं देवी लक्ष्मी इतक्या प्रसन्न झाल्या की त्यांनी त्या वृक्षाला आपलं निवासस्थान बनवलं. तेव्हापासूनच बेलवृक्षात लक्ष्मीचा वास आहे अशी श्रद्धा निर्माण झाली. आणखी एका कथेनुसार समुद्रमंथनातून लक्ष्मी प्रकट झाल्यानंतर त्या बेलाच्या झाडाखाली उभ्या राहिल्या आणि तिथूनच त्यांनी भगवान श्री हरिविष्णूसोबत संवाद केला. यामुळे बेलवृक्ष श्रीवृक्ष म्हणून ओळखला जाऊ लागला अशी ही मान्यता आहे. शिवपुराणात बेलपत्राला भगवान शिवाचे प्रिय अर्पण मानले जाते. 3 पानांचा समूह असलेल्या स्वरूपातील belpatra भगवान शिवाला अर्पण केल्यानं ते प्रसन्न होतात आणि शिवाच्या कृपेनं लक्ष्मी भक्तांच्या घरी वास करते अशी मान्यता आहे.
belpatra त्रिगुण म्हणजे सत्व, रज, तम आणि त्रिदेव म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं प्रतीकही मानलं जातं. यामुळे belpatra अर्पण केल्यानं सर्व देवतांची कृपा प्राप्त होते, विशेषतः लक्ष्मीची कृपा प्राप्त होते असं सांगितलं जातं. शिवाय बेलवृक्षाची पानं, फळं आणि मुळं औषधी गुणांनी परिपूर्ण आहेत. यामुळे हा वृक्ष सात्विक आणि पवित्र मानला जातो. देवी लक्ष्मी ही सात्विक समृद्धीची देवता असल्यानं तिचा संबंध बेलवृक्षाशी जोडला गेलाय. शिवाय बेलवृक्षाखाली ध्यान किंवा पूजा केल्यानं नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मकता वाढते, ज्यामुळे लक्ष्मी आकर्षित होते असं सांगितलं जातं. आता श्रावण महिन्यात बेलपत्राचं महत्त्व किती आहे? तर श्रावण हा भगवान शिवाचा प्रिय महिना आहे आणि belpatra हे भगवान शिवाला अर्पण करण्यासाठी सर्वोत्तम मानलं जातं. याच काळात देवी लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी belpatra आणि बेलवृक्षाची पूजा विशेष फलदायी मानली जाते. त्यासाठी भगवान शिव आणि भगवान श्री हरिविष्णू यांचा गाढ संबंध असल्याचं सांगितलं जातं. भगवान शिवाला प्रसन्न केल्यानं भगवान श्री हरिविष्णू आणि देवी लक्ष्मी दोघेही भक्तांवर कृपाशील होतात आणि belpatra भगवान शिवाला अर्पण केल्यानं देवी लक्ष्मीची कृपा आपोआप प्राप्त होते असं सांगितलं जातं. श्रावणात शिवपूजन आणि belpatra अर्पण केल्यामुळे घरात सुख, समृद्धी आणि शांतीही येते. श्रावणात निसर्ग हिरवागार आणि सात्विक असतो. बेलवृक्षाची पानंही या काळात ताजी आणि शुद्ध असतात, त्यामुळे त्यांचा पूजेत उपयोग केल्यानं आध्यात्मिक लाभ मिळतो. म्हणूनच श्रावण महिन्यात बेलवृक्षाची पूजा केल्यानं पर्यावरण संरक्षण आणि आध्यात्मिक उन्नती दोन्ही साध्य होतात असं सांगितलं जातं. आता श्रावण महिन्यात belpatra कसं वापरावं? तर देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि भगवान शिवाची कृपा मिळवण्यासाठी श्रावणात belpatra आणि बेलवृक्षाचा उपयोग करावा. पण ते कसं तोडावं? तर सकाळी स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करावेत. belpatra तोडण्यापूर्वी झाडाला प्रणाम करावा आणि ओम नमः शिवाय मंत्राचा जप करून त्रिदलपत्र तोडावे, जे तुटलेले किंवा खराब नसावे. आता हे अर्पण कसे करावे? तर belpatra पाण्यानं धुवून शिवलिंगावर अर्पण करावे. पत्राचा खालचा भाग म्हणजे देठ शिवलिंगाकडे आणि वरचा भाग बाहेरच्या दिशेनं असावा. अर्पण करताना ओम नमः शिवाय किंवा श्री लक्ष्मी नारायणाय नमः या मंत्राचा जप करावा. बेलपत्रावर चंदनाचा लेप लावावा किंवा अक्षता ठेवाव्यात. काही ठिकाणी या बेलपत्रावर श्रीम हे अक्षर लिहूनही अर्पण केलं जातं. आता बेलवृक्षाची पूजा कशी करावी? तर बेलाच्या झाडाच्या मुळाशी स्वच्छता ठेवावी. मुळाला पाणी, दूध किंवा गंगाजल अर्पण करावं. झाडाला हळद, कुंकू, फुलं, अक्षता आणि धूप अर्पण करावेत. संध्याकाळी झाडाखाली तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावावा आणि श्री लक्ष्मी नमः किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करावा.
या झाडाखाली बसून श्री सुक्त, लक्ष्मी सुक्त किंवा शिवतांडव स्तोत्राचंही पठण केलं जाऊ शकतं. आता श्रावण महिन्यात लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी बेलाचे काही विशेष उपाय आहे का? तर शुक्रवार हा देवी लक्ष्मीचा विशेष वार आहे. या दिवशी बेलाच्या झाडाखाली खडी साखर आणि खवा यांचा नैवेद्य ठेवावा. त्यानंतर तो गरजूंना वाटून द्यावा. बेलपत्रावर हळद किंवा चंदनानं श्रीम किंवा ओम असं लिहून ते लक्ष्मीच्या मूर्तीसमोर ठेवावं आणि पूजा करावी. याचबरोबर श्रावणात प्रत्येक सोमवारी बेलाच्या मुळाशी दूध मिश्रित पाणी अर्पण करावं. यामुळे देवी लक्ष्मी आणि भगवान शिव दोघांचीही कृपा मिळते. किंवा आपण बेलवृक्षाखाली बसून ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा 11, 21 किंवा 108 वेळा जप करावा. श्रावणाच्या सोमवारी belpatra अर्पणाचा संकल्प करावा. संकल्प पूर्ण झाल्यावर शेवटच्या सोमवारी किंवा महिन्याच्या शेवटी गरजूंना दान करावं. आता तुम्हाला लक्ष्मीला प्रसन्न करायचं असेल तर belpatra तोडताना, अर्पण करताना आणि पूजा करताना मन, शरीर आणि वातावरण शुद्ध ठेवावं. स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावेत. पूजास्थान स्वच्छ ठेवावं आणि तिथेही धूपदीप लावावेत. पूजा श्रद्धेनं आणि निस्वार्थ भावनेनं करावी. लोभ किंवा स्वार्थी हेतू ठेवू नये. देवी लक्ष्मी ही सात्विक समृद्धीची देवता आहे, त्यामुळे मनात सकारात्मक विचार ठेवावेत. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी श्रावणात गरजूंना अन्न, वस्त्र, धन किंवा औषधांचं दान करावं. शुक्रवारी किंवा सोमवारी दान केल्यास अधिक पुण्य मिळतं अशीही मान्यता आहे. याही व्यतिरिक्त श्रावण महिन्यात रोज किंवा प्रत्येक सोमवारी belpatra अर्पण करून पूजा नियमित करावी आणि एकदा संकल्प घेतल्यानंतर तो पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा. आता belpatra श्रावण महिन्यात तोडताना विशेष काळजी घ्यावी, ती म्हणजे belpatra ताजे, न तुटलेले आणि खराब नसावे. जुन्या किंवा कोमेजलेल्या पानांचा उपयोग करू नये. पत्र तोडताना झाडाला इजा होणार नाही याची काळजी घ्यावी. belpatra सकाळी लवकर तोडावं. संध्याकाळनंतर किंवा रात्री हे belpatra अजिबात तोडू नये, कारण यामुळे नकारात्मक ऊर्जा आकर्षित होऊ शकते अशीही मान्यता आहे. पत्र तोडल्यानंतर लगेचच अर्पण करावं, जास्त वेळ ठेवू नये. शिवाय belpatra अर्पण केल्यानंतर शिवलिंगावरील पाणी किंवा दूध घरी आणून तुळशीला अर्पण करावं किंवा स्वतः प्राशन करावं. नैवेद्य म्हणून ठेवलेले अन्न प्रथम देवाला अर्पण करावे आणि नंतरच प्रसाद म्हणून ग्रहण करावे. तर देवी लक्ष्मी आणि भगवान शिव यांची विशेष कृपा मिळवण्यासाठी आपण श्रावण महिन्यात belpatra आणि बेलवृक्षाची पूजा नक्की करावी. यामुळे घरात धनधान्याची वृद्धी होते. बेलवृक्षाखाली ध्यान किंवा पूजा केल्यानेही मन शांत आणि एकाग्र होतं. कुटुंबात सौहार्द आणि प्रेम वाढतं. भगवान शिव आणि माता लक्ष्मी यांच्या कृपेनं भक्तांना मोक्षप्राप्तीचे मार्ग सुलभ होतात असंही सांगितलं जातं. तर बेलवृक्ष आणि belpatra हे हिंदू धर्मात पवित्र आणि समृद्धीचं प्रतीक आहे. म्हणूनच श्रावण महिन्यात belpatra अर्पण करून आणि बेलवृक्षाची पूजा करून भगवान शिव आणि माता लक्ष्मी या दोघांचीही कृपा आपण प्राप्त करू शकता. मात्र हे उपाय श्रद्धेनं केल्यास जीवनात सुख, समृद्धी आणि शांती नक्कीच प्राप्त होईल. हे उपाय आणि नियम पाळून भक्तिभावानं तुम्ही ही पूजा केली तर देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करण्यास नक्कीच मदत करेल.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.